आपण महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश पुणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिवसा आणि मोफत वीज देणारा राज्य सरकारचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील धोंदल गाव येथे <णगते> राज्यातील पहिला प्रकल्प उभा राहिला आहे <णगते> दोन हजार सोळा साली राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली हळूहळू या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणाऱ्या विजेची टंचाई कमी होत गेली धोंदलगाव येथील सौर ऊर्जा प्रकल्प हा तीन मेकाव्हॅटचा असून ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून तब्बल शेतकऱ्यांना मोफत दिवसा वीज उपलब्ध राहणार आहे आजपर्यंत अनेक मुख्यमंत्री झाले झाले मात्र त्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली देवेंद्र फडणवीस एकमेव असे नेते आहेत शेतकरी नसून सुद्धा शेतकऱ्यांच्या अडचणी कायमस्वरूपी सो सोडवण्याचा त्यांचा निर्धार हा निश्चितच महाराष्ट्राला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करतील आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश अँड सराफ प्रस पुणे